नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Tanvi Creationमध्ये. आज आपण ब्लाउजला पायपिंग कशी करायची हे तुम्हाला मी दाखवणार. एक एक इंचाच्या पट्ट्या क्रॉसमध्ये कट करून घ्यायच्या आणि असं कापडावर कापड तिरकं ठेवायचं आणि तिथं टिप टाकून घ्यायची. नेहमी लक्षात ठेवायचं की गोट करत असताना कापड सरळ न न ठेवता तिरकं असं ठे अशा पद्धतीने ठेवूनच त्याच्यावर टिप टाकायची आणि मगच गोट करायचं. एका साईडनं टिप टाकून घेतली. सुरुवातीला कापड थोडंसं फोल्ड करायचं. फोल्ड करून त्याच्यावर अशा पद्धतीनं पाव इंच मार्जिन सोडून टिप टाकून घ्यायची. टिप टाकून घेत असताना एक लक्षात ठेवायचं की खालील कापड, ब्लाऊजचं कापड आणि वरची पट्टी यामधील अंतर ही सेम आलं पाहिजे, कमी जास्त नाही झालं पाहिजे. जर कमी जास्त झालं तर काय होतं की आपला गोट हा फिनिशिंगमध्ये छान असा बसल्या जात होत नाही, तयार होत नाही. त्यामुळं ही काळजी घ्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे piping करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर तुम्ही सुरुवातीला piping करत असाल तर काय करायचं की पट्टी आणि कापडावरती ठेवायचं आणि कच्चं काम करून घ्यायचं. म्हणजे सुई दोऱ्याने अगोदर रनिंग स्टिच त्याच्यावरती टाकून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यावर टिप टाकायची. आता आपण असे छोटे छोटे कट्स देऊन घेऊया. कट्स देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ते कट्स शिलाई आपण जी मारली आहे त्याच्यावरती जाता कामा नयेत. आता असं आतमध्ये आपण फोल्ड करून घेऊया. फोल्ड करून घेताना थोडं थोडंसंच अंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि बरोबर खाचेतूनच त्याची शिलाई ही आली पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. थोडंसंच कापड असं फोल्ड करायचं. दीड दोन इंचाचं अंतर घेऊन तुम्ही त्यावर मार्किंग करून सुद्धा घेऊ शकता की दोन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं, एवढंच कापड आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यावरती टिप टाकून घेत घेऊ शकता. बरोबर खाचेमधूनच टिप आली पाहिजे ही काळजी मात्र घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. अशा पद्धतीनं आपण हा गोट मारून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता की किती फिनिशिंगमध्ये हा गोट आलेला आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद.